हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला 3 कांद्यांपासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल आणि तुम्ही नेहमी या पद्धतीने ही रेसिपी नक्कीच कराल. पाहुणे आल्यावर तर आवर्जून कराल, कारण की शब्बासकी ही मिळणारच. तर बघा, इथे त्यासाठी मी 3 कांदे घेतलेले आहेत. आपल्याला या कांद्यांची साल काढून घ्यायची आहे सगळ्यात आधी. जर घरात भाजीला काही नसेल आणि चपात्या करायचा सुद्धा कंटाळा आला असेल तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, कारण की झटपट होणारी आहे. त्याचबरोबर भाजी, चपाती किंवा भात असं वेगवेगळं सगळं करत बसायची गरज पडणार नाही. एवढी सोपी आणि झटपट ही रेसिपी आहे, त्याचबरोबर पोटभरीची सुद्धा आहे. तर बघा, इथे मी सगळ्या कांद्यांची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कांदा कट करायचा आहे आणि कांद्याचा हा जो पुढचा भाग आहे हा आवर्जून काढाच, कारण की आपल्याला जो आपण कांदा आता चिरणार तो छान मोकळा सुटसुटीत व्हायला हवा आहे. त्यासाठी कांद्याचा पुढचा भाग आपल्याला काढणं गरजेचं आहे. तर बघा, इथे मी तीनही कांदे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि तीनही कांद्यांचा जो पुढचा मधला भाग आहे व्हाईट तो काढून घेतलेला आहे. आता हे सगळे कांदे आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. हा नाश्ता मी 3 जणांसाठी करते, त्यासाठी मी इथे 3 कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला जितक्या जणांसाठी हा नाश्ता करायचा आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही कांदे घेऊ शकता. आणि कांदे बघा मोठे आहेत, खूप लहानसुद्धा नाही आहे, तर त्यानुसार कांदे घ्यायचे आहेत तुम्हाला घेताना. तर अशा पद्धतीने बघा छान असा पातळ उभा कांदा आपल्याला कट करायचा आहे. आता मी इथे आधी संपूर्ण कांदा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी छान पातळ, जितका शक्य होईल तितका पातळ कांदा कट करायचा, म्हणजे मग खाताना तो जास्त छान लागेल बघा. आणि हाताने हा छान असा मोकळा करून घ्यायचा आहे आधीच आपल्याला. हलक्या हाताने जरी मोकळा केला तरी तो सहज मोकळा होतो, कारण आपण कांद्याचा जो पुढचा भाग आहे तो काढून टाकलेला आहे. तो काढून टाकल्यामुळे कांदा छान बघा असा सुटसुटीत होतो. तर इथे मी संपूर्ण कांदा बघा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आता हा एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. भांडं थोडं मोठं घ्यायचं म्हणजे मिक्स करायला आपल्याला सोपं पडेल. आता आपण ह्याची भजी करणार नाही होत, नाहीतर तुम्हाला वाटेल एवढा छान उभा कांदा कट केला आहे तर मग भजी करणार की काय, तर असं अजिबात नाही आहे. यात काही जिन्नस घालून घेऊया आपण. सगळ्यात आधी इथे मी हळद घातलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे धना पावडर घातली आणि जिरे पावडर आणि मिरी पावडर घालायची आपल्याला, काळी मिरी पावडर एक अर्धा चमचा इतपत मी काळी मिरी पावडर आणि जिरे पावडर घातलेत. त्यानंतरनं आता आपल्याला इथे चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे बघा आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे जवळपास 2 चमचे. कसुरी मेथी नसेल नाही घातली तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे 2 मोठे चमचे आपल्याला पांढरे तीळ वापरायचे. तिळामुळे हा पदार्थ खरंच खूप खमंग होतो, त्यामुळे आवर्जून तीळ घाला. त्याचबरोबर तीळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत, हाडं मजबूत होण्यासाठी सुद्धा मदत होते, त्यामुळे प्रत्येक पदार्थात ज्याच्यात शक्य असेल त्यात तीळ नक्कीच घाला. तीळ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्यानेच ह्याला मिक्स करा. जर हाताने मिक्स केलं तर कांद्याला लवकर पाणी सुटेल, आपल्याला कांद्याला पाणी सुटायला नकोय. आणि हा पदार्थ जेव्हा तुम्हाला करायचा आहे त्याच वेळेस कांद्याला हे सगळे जिन्नस लावून घ्यायचे, नाहीतर मग खूप वेळ ठेवला तर मग कांदा पाणी सोडेल आणि आपला हा पदार्थ फसेल पूर्णपणे. तर बघा इथे मी व्यवस्थित हे छान मिक्स करून घेतले आणि तीळ भरपूर घातल्यामुळे बघा किती छान दिसतात ते यामध्ये तीळ. अगदी या पद्धतीने हे संपूर्ण मिश्रण चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण साईडला ठेवून देऊया आणि जसं आपण रेग्युलर पीठ मळतो चपाती करण्यासाठी अगदी त्या पद्धतीने इथे पीठ मळून घेतलेलं आहे मी. खूप सैलसुद्धा मळायचं नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा मळायचं नाही आहे. तर बघा त्याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटत असताना खूप जाड लाटू नका, त्याचबरोबर अगदी पातळसुद्धा लाटू नका. आपण जशी नेहमी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडच लाटून घ्यायची आपल्याला ही चपाती. तर पहा आपली चपाती लाटून झालेली आहे. खूप जाडसुद्धा लाटली नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही, मध्यम अशी ही चपाती लाटून घेतली. आता त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला कांदा पसरवून घ्यायचा आहे. खूप जास्तसुद्धा कांदा घालू नका, नाहीतर मग या पराठ्यांमध्ये कांदा खूप लागतो खाताना. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा थोडा लांब लांबच आपल्याला हा कांदा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं ह्याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी या पद्धतीने रोल करून घ्यायचा आणि त्यानंतरनं ह्याला मध्ये कटसुद्धा द्यायचा आहे. आता हे खूप काळजीपूर्वक पहा तर तुमच्यासुद्धा पराठ्याला छान असे लेयर येतील. तर पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने रोल मी असा कट करून घेतलेला आहे बघा. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे असा, म्हणजे जी मधली बाजू आहे ती अशी ओपन होईल आणि आपल्या पराठ्यांना लेअर छान येतील.
तर बघा, अगदी हलक्या हाताने मी हा कट करून घेतला आहे आणि असा ओपनसुद्धा करून घेतला आहे. आता आपण अशा पद्धतीने हा रोल करून घेऊया. अगदी व्हिडिओत दाखवतीये त्याच पद्धतीने जर तुम्ही केलात तर तुमचासुद्धा पराठा छान होईल. तर बघा, इथे थोडासा हलक्या हाताने हा दाबून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तो एकसारखा सेट होतो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता ह्याला थोडीशी पिठी लावून घेऊया. इथे ही गव्हाचीच पिठी घेतलेली आहे मी, गव्हाचीच पिठी लावायची. तर बघा, व्यवस्थित सगळीकडून पिठी लावून घेतली. आता हा पराठा आपण लाटून घेऊया. हा पराठा कांद्याचा आहे, त्यामुळे साईडनी कांदा बाहेर येतोच आणि पराठा थोडासा फुटतोच, तर ते साहजिक आहे, तेवढा फुटणार तो पराठा. जर तुम्हाला असा पराठा फुटायला नको असेल तर तुम्ही कांदा एकदम बारीक चिरून घेतलात तरीसुद्धा चालेल, अगदी चॉपरमध्ये चिरलात तरी चालेल, पण काय होईल, त्याला पाणी जास्त सुटेल आणि मग पराठा लाटताच येणार नाही. आणि जो हा पराठा असा साईडनी विस्कटतो ना तरीसुद्धा तो खायला छान लागतो, कारण की तो खरपूस भाजला जातो. त्यामुळे पूर्ण प्रोसेस व्यवस्थित पहा, नक्की त्याला भाजायचा कसा आणि काय लावून भाजायचं, म्हणजे तेल, तूप किंवा बटर अशा पद्धतीने. तर बघा, इथे मी संपूर्ण पराठा असा लाटून घेतला आहे आणि अगदी व्यवस्थित असा हा पराठा तयार झालेला आहे. कांद्याचा पराठा खूप पातळ लाटता येत नाही आणि खूप जाडही ठेवायचा नाही, जितका शक्य होईल तितका पातळ लाटून घ्यायचा असा. बघा, हातावर घेऊन दाखवते. हातावर घेताना वगैरे तुटणार नाही तो अजिबात, फक्त साईडच्या कडा आहेत ज्या त्या थोड्याशा सुटल्या जातात. आता आपण पॅनला आधी थोडंसं तेल लावून घेऊया अशा पद्धतीने आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला तो पराठा घालून घ्यायचा आहे. तुम्ही पॅनमध्ये भाजा किंवा तव्यामध्ये भाजा, तव्यात भाजलात नॉर्मल तरीसुद्धा पराठा अजिबात चिटकणार नाही, त्यामुळे त्याची काळजी करू नका. तव्यात भाजा किंवा मग पॅनमध्ये भाजा. दोन्ही साईडनी मी छान असं बघा तेल लावून घेतलेलं आहे पराठ्याला. आणि जशी आपण रेग्युलर चपाती किंवा इतर पराठे भाजतो ना, अगदी त्या पद्धतीनेच भाजून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. इथे मी सुरुवातीला तेल वापरलं आहे आणि त्यानंतरनं पराठा जरा भाजून होत आला की मग आपण बटरचा वापर करणार आहोत. सुरुवातीलाच जर बटर लावलं तर ते करपून जातं शक्यतो, त्यामुळे जर तुम्हाला बटर वापरायचं आहे तर थोडंसं आधी तेल लावून घ्या आणि त्यानंतरनं मग बटर लावा. तर बघा, इथे मी बटर टाकून अशा पद्धतीने सगळीकडनं लावून घेते. हा पराठा बटर टाकल्यानंतरनं जास्त खरपूस होतो आणि छान भाजला जातो. बटरऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा हा पराठा तितकाच रुचकर आणि खमंग होतो. बघा, दोन्ही साईडनी आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडनी बटर लावून भाजायचा आहे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने.
एकदा तुम्ही नक्कीच या पद्धतीने हा पराठा करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. त्याचबरोबर अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हा पराठा तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात, त्यामुळे टेन्शनसुद्धा राहत नाही. आता प्रत्येकाला वेगवेगळा नाश्ता करायचा, नेहमीचे तेच तेच पोहे किंवा उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि इडली वगैरे म्हटलं की त्याची आधीच तयारी करावी लागते. पण हा पराठा तुम्ही आत्ता ठरवलात तरीसुद्धा लगेच पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होईल. इतका सोपा आणि झटपट, त्याचबरोबर रुचकर आहे. तर बघा, इथे मी पुन्हा एक लाटी तुम्हाला लाटून दाखवली आहे कशा पद्धतीने आपल्याला हा पराठा कट करून रोल करायचा आहे ते. कारण की बहुतेक वेळा काय होतं, नीट लक्षात येत नाही की नक्की कट कसं केलं होतं आणि कशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला. तर बघा, इथे त्यासाठी मी पुन्हा एकदा एक पराठा तुम्हाला लाटून दाखवणार आहे. असा छान हा बंद करून घेतला आणि हाताने बघा छान प्रेस करून घेतला, म्हणजे हा सुटणार नाही लवकर, अगदी या पद्धतीने. आता हा पुन्हा आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊया. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, इथे मी दुसरासुद्धा पराठा असा लाटून घेतलाय आणि जसा आपण आधीचा पराठा भाजला होता अगदी त्याच पद्धतीने हा सुद्धा पराठा भाजून घेणार आहोत. बघा, व्यवस्थित हा अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आणि जर चिटकत असेल पराठा तर थोडंसं जे कोरडं पीठ आहे ते लावायचं लाटण्याला आणि मध्ये मध्ये 2-3 पराठे आपले लाटून झाले की लाटण्याला लागलेलं जे पीठ आहे ते थोडंसं काढून घ्यायचं, म्हणजे मग पराठा अजिबात चिटकणार नाही. पाहू शकता तुम्ही लेअर किती छान आणि मस्त दिसतात ते. आता हा सुद्धा पराठा मी अशा पद्धतीने भाजून घेते. खूप सोपा आहे खरं तर करायला. बटाट्याचे पराठे जरी करायचे म्हटले तरी बऱ्याचदा ते फुटतात किंवा मग बटाटे उकडण्यापासून सगळी तयारी करेपर्यंत वेळसुद्धा जास्त जातो. पण कांद्याचा पराठा झटपट होणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करून पाहू शकता. तर बघा, इथे आपले अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेणार आहे. हा सुद्धा पराठा मी दोन्ही साईडनी छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. पराठा तुम्ही जितका खरपूस भाजाल ना तितका तो खायला जास्त छान लागतो. त्यामुळे कोणताही पराठा असू द्या, पण तो भाजताना जरा खरपूसच भाजून घ्यायचा. आणि हा पराठा तुम्ही चहासोबत किंवा कोणत्याही सॉससोबत किंवा चटणीसोबत अगदी आरामात खाऊ शकता आणि काहीच नसेल तर हा नुसताच खाल्ला तरीसुद्धा चालेल. हा पराठा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नक्कीच देऊ शकता, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा आणि केल्यावरती मला कळवा.